Railway प्रवाशांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या I R C T सीची जनजल योजनेचं आज कल्याण railway स्थानकात लोकार्पण केलं गेलं. या मशीनवर तीनशे मिली पाण्यासाठी अवघा एक रुपया, अर्धा लिटर पाण्यासाठी तीन रुपये तर एक लिटर पाण्यासाठी पाच रुपये मोजावे लागणार आहेत. मशीनमध्ये पैसे टाकून बटण दाबल्यानंतर मशीनमधून गार पाणी प्रवाशांना मिळेल. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते या योजनेचं लोकार्पण करण्यात आलं. येत्या काही दिवसात कल्याणमध्ये काही स्थानकांवर अशा प्रकारची machine बसवण्यात येतील असं शिंदे यांनी सांगितलंय.
भरपूर दिवसाची मागणी होती अशा पाण्याच्या प्रोजेक्टचे Water dispensing machine आहे त्याचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे. याची मागणी आपण भरपूर त्याचा फॉलोअप गेल्या एक वर्षापासून करत होतो, जेव्हापासून ही योजना जाहीर झाली. सगळ्यात अगोदर ही वेस्टर्न railway वरती कार्यान्वित झाली आणि आज सेंट्रलमधला पहिला जो प्रोजेक्ट आहे, पहिली जी machine आहे या कल्याण स्टेशनवरती आपण ती सुरू केलेली आहे.